नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. बऱ्याच दिवसांनी मी हे व्हिडिओ टाकत आहे, कारण सध्या दहावीचे पेपर चालू आहेत आणि आमचे पण आता पेपर मुलांचे येणार आहेत, त्यामुळे कोणत्याही शैक्षणिक व्हिडिओ आपल्या ग्रुपवर सध्या येत नव्हत्या. पण आज आवर्जून मी वेळ काढलेला आहे आणि व्हिडिओ बनवायला मी सुरुवात केलेली आहे. आणि आजची व्हिडिओ खास असेल कारण आपल्या शाळेमध्ये म्हणजे हे विद्यार्थी येतात, मुलं असतात आणि यांचे वाढदिवस हे आपण शाळेमध्ये साजरे करतो. तर आज म्हणजे सगळ्या मुलांचे वाढदिवस आम्ही शाळेमध्ये साजरे करत असतो, पण आज काय झालेलं आहे तर माझ्या इयत्ता चौथीच्या वर्गातल्या दोन विद्यार्थ्यांचे आज वाढदिवस आहेत आणि त्यांना आम्ही कसं वाढदिवसाचं सेलिब्रेशन करतो हे एका छोट्याशा या ब्लॉगमधून मी तुम्हाला दाखवणार आहे. वाढदिवसाचं सेलिब्रेट करण्यासाठी मी फळ्यावरती जे छोटासा केक काढलेला आहे, आता ते घरी केक कापतील संध्याकाळी आणि सगळ्यांना ह्यांना बोलवलेला असेल, पण छोटासा सेलिब्रेट केलेला आहे. आज वाढदिवस आहे आपल्या क्लासमधील मनन मशिळकर याचा वाढदिवस आहे आणि दुसरा वाढदिवस आहे माई घराणे. आपण दोघांना सुद्धा या ठिकाणी बोलवूया. मनन ये इकडे. हा बघा, हा मनन आहे. पहिले आपण मननला सर्वांनी आपल्या यूट्यूब परिवाराकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देऊया. मनन, तुला संपूर्ण आपल्या यूट्यूब चॅनलकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर या बाजूला आहे माही, माही घराणे आहे या ठिकाणी आलेली आहे. हिला देखील आपण काय करूया, वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया. माही, तुला आपल्या संपूर्ण यूट्यूब चॅनलकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. अशा दोघांचा आज काय आहे, वाढदिवस आहे. ह्यांना आपण या ठिकाणी आमचा संपूर्ण क्लास आता या ठिकाणी काय करणार यांना तर वाढदिवसाच्या शुभेच्छा देणार आहे. आपण सर्व काय करतोय, सेलिब्रेशन करतोय यांच्या वाढदिवसाचं.
Start.
Happy birthday to you.
Thank you everyone.
आपण सर्वांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि आता वाढदिवस शुभेच्छा दिलेल्या आहेत म्हणून त्यांनी काय आणलेलं आहे, सर्वांना वाटायला चॉकलेट्स आणलेले आहेत. दाखवा रे. हां, आणि ही चॉकलेट आता सर्व विद्यार्थ्यांना ते देणार आहे. हातात द्या, हातात चॉकलेट द्या. Thank you बोला तुम्ही पण बाळांनो.
Thank you.
मला चॉकलेट देणार ना. हो, हॅपी birthday. फक्त ॲक्शन करा. आहे चॉकलेट त्यामध्ये आहे, हे चॉकलेट आहेत ना पिशवी आहे, ती चॉकलेट ती घ्या. पिशवी घ्या तर आहे त्यावरती. Happy birthday Mahi, happy birthday Manan. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. Bye bye.